महेंद्र, कोणाची ॲलर्जी मला नाही, पण फक्त आमच्याच माणसावर अटॅक का करता? इकडे विरोध एकाला, तुला नाही म्हणाले, विरोध एकाला करायचा आणि अटॅक दुसऱ्याच्या कार्यकर्त्यावर करायचे, हे मला काही धोरण नाही कळत. तर माझ्या कार्यकर्त्यावर आता जर एकही खोट केसेस झाल्या, खोट्या केसेस, तर मग ते दुर्गाची मूर्ती मला दिलीच आहे. मी संयमी आहे, पण ते काय असते ते असं संयमी माणूस असं मूठ बंद करून संयम दाखवते ना, ते असं महाकालीचा रंग बदलत जातो, मग तसं होतंय. आता हे मला कार्यकर्ते म्हणले, संतोष विजयकुमार चेहरे पडलेत तुमचे, <laughs> काय आरक्षण पडलं महिला. हा, आणि तो विजय म्हणलं, आता मला म्हणले, मी जा एक चांगली ब्रँडेड पर्स आणा जाऊन. आता बायकोच्या पर्स घेऊन जिल्हा परिषदच्या बाहेर उभा लागते एकेकाला. हो, म्हणजे बायको सगळ्यांच्या बायकांना उमेदवारी असा अर्थ लगेच लावताल, पुन्हा मांडताल. मी गंमत सांगायला होते की हे म्हणले, ताई तुमच्याच मनात असणार आहे म्हणले आमचं आरक्षण असं पडलं. म्हणजे महत्वाचे जे लढणारे ताकदवर कार्यकर्ते होते ते सगळे महिला झाले. मग ठीक आहे, त्याच्यापेक्षा लढणाऱ्या बायका आहेत आमच्याकडे, घाबरू नका तुम्ही. पण महिला आरक्षण आहे, आपले महत्वाचे महिला झालेले आहेत आणि ह्या लढायचंय आपल्याला, जिंकायचंय आणि चांगलं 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 राज्य करायचं, चांगलं काम करायचंय. कृपा करून ज्याला सवय असेल त्या सवयी काढून टाका सगळेच, माझ्या सगट मंचावरचे मंचाखालचे, वाळूच्या भानगडीत पडू नका, फालतू काहीतरी AGSचे बिलं खाऊ नका. हे दोन चार सवयी बदलल्या ना, पंकजा मुंडे तुमच्या पाठीशी सदैव उभी आहे. चुकीचे धंदे तुमच्या पायी मला त्या पोलिसांच्या पाया पडायला लावू नका. इकडं MPD लागलं, इकडे हे लागलं, हे काही करायची गरज नाही. माझे काही फार नाही आहेत, 99% नाही. आणि बाकी आम्ही बघू परळीमध्ये सुद्धा काय करायचं आहे. आम्ही आमची कोर कमिटी, त्यांची कोर कमिटी बसून ठरवेल काही बदल करायचेत का, काही बरोबर करायचं आहे का, का करायचंच नाही आहे, हे पण आम्ही भविष्यामध्ये बरोबर बसून नंतर ठरवू. प्रयत्न आमचा असाच राहील की सामंजस्यानेच निवडणुका होतील. पण कार्यकर्त्यांना एवढंच सांगते की ही दिवाळी गोड झालेली आहे, चांगल्या करंजा, लाडू, चकल्या बिकल्या मस्त हाणलेल्या आहेत, ताकद तुमच्यामध्ये भरपूर झालेली आहे आणि ही ताकद आता पूर्णपणे मैदानात उतरून लढण्यासाठी लावा आणि डोकं लावू नका, फक्त डोकं लावू नका. असंच झालं, असंच करायचं, तिकडं तसं झालंय त्या सांगलीत, तिकडं तसं झालंय, तिकडं पुण्यामध्ये, काही नाही, आपल्या आपल्या लेवलचं बोला. इथं कुणी विचारत नाही आणि तिकडं पुण्याच्या इकडे गप्पा मारतात, सुरूच होतात बघा. त्यांच्याकडे उमेदवार येते, त्यांना सर सर म्हणते, त्यांना आवडतंय. मग कंधारला उमेदवारी द्या, नांदेडला द्या, बिलकुल दुसऱ्याच्या उमेदवारी घेऊन माझ्याकडे यायचं नाही, वेळ घालवायचा नाही माझा. स्वतःच्या वॉर्डाचं गणित बघायचं तर तुमची पत आहे. तुम्हाला काय करायचंय? औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये ह्याला उमेदवारी द्या, नाही, आपला वॉर्ड पकडा, आपला बूथ पकडा आणि जोरात कामाला लागा. कामाला कुणाच्या? आपल्या पक्षाच्या. कारण युती झाली तर सिटिंग आपल्याला लढायचेच आहेत आणि युती नाही झाली तर सगळं आपल्याला लढायचं आहे, तर तिथली पण ताकद आपल्याला तयारी करावी लागेल. त्यामुळे आपण सर्वजण, मी आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देते, खूप खूप तुमचे आभार मानते आणि प्रत्येक गोष्टीवर मी बोलत नाही. मध्ये मला रामभाऊंचा फोन आला की ताई कारखान्याचं असं, कारखान्याचं असं. मी म्हणलं बोलू नका, कर्तृत्वाने उत्तर द्या. गंजून गेलेत लोकांचे कारखाने, कुलूप सुद्धा गळून गेलेत गंजून, तिथं पाटी गंजून गेली, ते कोणी बघना. आणि मी म्हणे गोपीनाथ मुंडेचा आत्मा विकलाय रे, आणि चिल्लर पोरं लिहितात मी गोपीनाथ मुंडेचा आत्मा माझा आहे का मी गोपीनाथ मुंडेंचा वारसा आहे. तो आत्मा जर तुमचा जीव वाचवण्यासाठी विकावा लागला तर तेही विकीन, पण मी ते विकला नाही. तो तुम्हाला माहिती आहे मला पैसे नाही मिळाले, जगातल्या सगळ्या कारखान्याला पैसे मिळाले, मला मिळाले, यांच्या गेवराईत मिळाले पैसे, बरोबर आहे, आंबेजोगाईला मिळाले रमेश आडसकरांच्या, मला नाही मिळाले ना. तुम्ही सगळ्यांनी बातम्या पाहिल्या ना. आता जर तुमची बँक आहे आणि माझं तुमच्याकडे काही गहाण आहे आणि मी काही पैसे भरू शकत नाही, वसुली करायची, तुम्ही काय करताल? साहेबांचं ते अपत्य होतं, हो अपत्य होतं, पण बापाला दिसायलंय की कॅन्सर झालाय, आई बाप मरणार आहे, तुम्हाला दिसायलंय की तुमचा जीव धोक्यात आहे, तुम्ही बुडायलात, तुमचं लेकरू आधी कडेवर घेताल, मग खांद्यावर घेताल, मग डोक्यावर घेताल, पुन्हा त्याला वाचवण्यासाठी किनाऱ्यावर टाकून स्वतः मरताल का जगताल? त्याच्या पायावर उभं राहताल, त्याच्या डोक्यावर उभं राहताल, काय करताल? लेकरू जगवताल ना. मी माझ्या बापाचं चौथं अपत्य जगवलंय. या वर्षी वैद्यनाथ कारखाना 10 लाख टन गाळप करणार आहे आणि तुमचाच ऊस जाणार आहे. कुणाकुणाचा ऊस आहे? हात वर करा बरं. बघा, आता जर तो कारखाना मी गंजूच दिला असता, कुलूपच लावून ठेवला असता आणि मला जर सरकारने पैसे दिले असते तरी वाचला असता ना. पण तो जर कारखाना वाचवू शकले नाही मी, तर तुम्हाला वाचवलं ना. का आपला इगो वाचवायचा प्रयत्न करायला पाहिजे. काही अनैतिक इलिगल मी कधी करतही नाही आणि काही नाही. इथे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा ऊस जातो. आता नागापूरमध्ये ऊस आहे, पोळपिंपरीमध्ये ऊस आहे, कोणाचा ऊस आहे? माझ्या लोकांचा आहे ना. इकडे पांगरीकडे ऊस आहे, पांगरीकडे नाही तिकडे पलीकडे ऊस आहे, इंजेगाव. मग कुणाचा ऊस जाणार आहे? माझ्या लोकांचा ऊस जाणार आहे ना. मग अशा परिस्थितीमध्ये जर कारखाना जगला तर तुम्ही जगताल, तुमच्या खिशात 4 पैसे येतील, तुमचा ऊस जाईल. पाऊस भरपूर पडलाय, तुम्ही ऊस लावलेला आहे आणि हे सगळं झाल्यानंतर देखील तुमच्या खिशात पैसे आले तर माझ्या परळीच्या बाजारपेठेत येतील. तुमच्याकडे तिथं कोणी अडवणूक केली केसमध्ये तर मी ऊस नेणार, तुका कुणी धारूरमध्ये अडवणूक केली तर मी ऊस नेणार, कुठे गेलं. माझा कुणाशी दुश्मनी नाही. सध्या राष्ट्रवादीच्या माझी दुश्मन नाही ना, माझी दोस्त आहे ना, माझी युती आहे ना, माझी काही दुश्मनी नाही. उलट प्रकाशदादा पण म्हणले की कारखाना जप्तीत गेला, बरोबर आहे की नाही? तर त्यांनी पण कारखानदार असून त्यांनी समजलं ना. त्याच्यामुळे माझे काही कुणाची वैयक्तिक दुश्मनी नाही, पण लोकांच्या हिताच्या आडवं येऊ नका. आणि असं कोणी चिल्लर लोक लिहित असते, मी काही त्याच्यावर उत्तर द्यायचं कारण नव्हतं. रामभाऊंना म्हणलं मी उत्तर देणार नाही, कारखान्याचं क्रशिंगच उत्तर देईल. तर तुम्ही सर्व असं सगळं संयमाने आनंदाने घ्या. एवढा गोड कार्यक्रम बघा ना, धिंगाणा ना फटाके ना काय, आमचा कार्यक्रम शांत सोबर सात्विक असतो. आणि हे माझे कार्यकर्ते असेच आहेत, गुणाचे आहेत. फक्त आता एक माझी आज्ञा आहे तुम्हाला, तुम्हाला जे काही बोलायचंय, जरी आमची युती असेल राष्ट्रवादीची, तर राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे जाऊन नका बोलू, माझ्याकडे बोला. सगळ्यांना मंचावरच्या पण सांगते, मला बोला काय बोलायचंय, नाही तर म्हणताल युतीच आहे म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो, मग गडबड करताल पुन्हा. जे तुम्हाला बोलायचंय मला बोला, जे काही करायचंय ते मला माझ्याशी चर्चा करा. आणि मी आता काय करणार आहे, अमित शहांचा कार्यक्रम आला नाही तर मी मंगळवारी कॅबिनेट बुडवून इथंच थांबणार होते. आता मी काय करते, बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3 दिवस एक एक नगरपालिकेच्या बैठका लावणार आहे. म्हणजे धारूर आणि माजलगाव एका दिवशी, गेवराई आणि बीड एका दिवशी आणि परळी आणि अंबेजोगाई एका दिवशी, अशा बैठका मी लावणार आहे माझ्या मुंबईला. मी फक्त 5 ते 10 लोकांना बोलवेन. तुम्ही सगळे मंडल अध्यक्ष नवीन झाला आहात, प्रत्येक वेळी आम्हाला इथं निमंत्रण नाही, अरे अक्षय मुंदडा आपलं स्वागत आहे, आम्हाला इथे निमंत्रण नाही, तुम्हाला इथे निमंत्रण नाही, असं काही करू नका. कारण अजून तुम्ही निर्णय प्रक्रियेत यायला वेळ लागेल, अनुभवाला वेळ लागेल. तर काही निर्णय प्रक्रिया आम्ही वेगळ्या लोकांवर करू, काही विजय बलांवर करू, काही राम कुलकर्णीवर करू, असं आमचं वेगवेगळं ठरलंय. तर तुम्हाला आम्ही सगळीकडे इन्व्हॉल्व करूच, पण आपण सर्वजण सगळीकडे अपेक्षित असाल तिथे याच, आणि जिथे नाही अपेक्षित आहे तिथे पक्षाचं काम करा, पण तुम्ही अपेक्षितच असता. आता पण हे सगळे लोक आता सगळे नव्या दमाचे तरुण आहेत, काम करतील आणि मस्त छान काम करू. पुढची दिवाळीला असे रांगेत 25-30 जिल्हा परिषदेचे सदस्य, देवाची कृपा झाली तर अध्यक्ष, पुन्हा सभापती 2-4, पुन्हा नगराध्यक्ष, हो बसवायचे का नाही रांगेत? आणि आबांनी काय म्हणले, आम्ही आणून दिवाळीची गिफ्ट देऊ. चांगलं आहे, तुम्ही जर हे सगळं ठरवून करू शकलात तर खूप मोठं यश मिळेल. आणि मुख्य आपला जो पक्ष आहे तो पक्ष अजून ताकदवर होईल. तर मी आज निर्मळ तात्या हा प्रवेश ह्याच्यासाठी आहे कारण माझा पक्ष मला वाढवायचा आहे, ह्याच्यात काही पूर्वनियोजित नाही. त्यांच्या माझ्या अनेक चर्चा झाल्यावर समोरच्या पक्षांनी आणि आमच्या पक्षांनी इतर जिल्ह्यामध्ये अपक्ष उमेदवारांना संधी दिल्यामुळे मी पण ठरवलं आणि मी या सर्वांना मताचे मालिक आहेत नाही हे, कितीतरी किती मतं पडले तुम्हाला, 35,000. तुम्हाला म्हणजे आबान तुम्हाला किती पडले मतं? किती पडले बाबा? 72,000. आणि तुम्ही तर आमच्या पक्षाचेच नेते आहेत. तुम्ही तर दोनदा आमदार राहिले, तर नगरपालिका तुमच्या ताब्यातच आहे नेहमी. तर हे माणसं तर आपल्यावर आल्यावर ताकदच वाढेल आपली, बरोबर? तर हे सगळे आपण मिळून एकत्र काम करू. आज मी निर्मळ तात्या बदामराव पंडित यांचा प्रवेश जाहीर करत आहे आणि आमचे.